नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
यांच्या रॅलीसाठी आपण सर्वांनी एकत्र राहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
ऑटो रिक्षाच्या चिन्हासमोरील बटन दाबून च्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं आणि सर्वसामान्य कुटुंबाला शासकीय योजना मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या तोंडी एकच नाव, फिरोज नदाफ. या तरुण, तडफदार आणि सामाजिक प्रश्नांची जाण असणारा झुंजार उमेदवार फिरोज नदाफ यांचं निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा. तर ऑटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या घरचा अभ्यासू उमेदवार फिरोज नदाफ. शासनाच्या सर्व योजना तळागाळापर्यंत प्रामाणिक पोहोचवण्यासाठी पर्याय एकच, फिरोज नदाफ यांचं निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा. आपल्या प्रभागामधील तरुणांचा साथीदार, वयोवृद्धांचा आधार आणि प्रभाग क्रमांक 10चा तरुण सेवा ऑटो रिक्षा निवडून आणूया. ऑटो रिक्षा. तर सुज्ञ आणि स्वाभिमानी मतदार बंधू भगिनींनो, जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व सुज्ञ, स्वाभिमानी आणि माझ्या घरच्या हक्काच्या मतदार बांधवांनो, आपल्या सर्वांना थेट नगराध्यक्ष पदाचे सर्वसामान्य उमेदवार माननीय सुजय नाना अशोकराव शिंदे यांचं निवडणूक चिन्ह आहे हात. तरी हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून सुजय नाना अशोकराव शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. जतच्या विकासाचं स्वप्न घेतलेला अभ्यासू उमेदवार फिरोज नदाफ यांना नगरपालिकेमध्ये नगरसेवक बनवून पाठवा. प्रभाग क्रमांक 10चा तरुण तडफदार अपक्ष उमेदवार फिरोज मोहम्मद इसाक नदाफ. ऑटो रिक्षा आजपर्यंत गेल्या 20 वर्षामध्ये आपल्या प्रभागामध्ये कोणतीही सत्ता नसताना सुद्धा जनसामान्यांच्या जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व सुज्ञ, स्वाभिमानी आणि निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा. विकासाची.
दिशा म्हणजेच ऑटो रिक्षा. आपल्या प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व तळागाळातील लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी पर्याय एकच, फिरोज नदाफ यांचं चिन्ह ऑटो रिक्षा. समोरील बटन दाबून फिरोज मोहम्मद इसाक नदाफ.
फिरोज नदाफ, तुम आगे बढ़ो.
आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये शासनाच्या सर्व योजना तळागाळापर्यंत प्रामाणिक पोहोचवण्यासाठी पर्याय एकच, फिरोज नदाफ यांचं निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा. बहुमताने विजयी करा. आपल्या हक्काचा, आपल्या कामाचा माणूस आपल्या नगरपालिकेमध्ये पाठवा. तुमची आमची हक्काची खूण ऑटो रिक्षा. निवडून आणूया ऑटो रिक्षा. विसरू नका ऑटो रिक्षा. आजपर्यंत गेल्या 20 वर्षामध्ये आपल्या प्रभागामध्ये कोणतीही मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या तोंडी एकच नाव, फिरोज नदाफ या.
यार मान येऊन काय?